हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज आहे ना ॲक्च्युली गावठी कोंबडी आणली होती, कारण की आजकाल बॉयलर वगैरे कोंबड्यांमध्ये इतके प्रकार आहेत आणि इतकं पॉडकास्टमध्ये काय काय सांगतात ना, ती ऐकून डोकंच फिरतं की काय नक्की खायचं असा प्रश्न पडतो. तर मग आज म्हटलं जाऊ दे, आता गावठी कोंबडीच खायची याच्यापुढे. तर गावठी कोंबडी आणली होती, पण तिला असं शिजायला जरा वेळ लागतो. तर मग मान्याचं झालं की चुलीवरती बनवा, तर म्हटलं ठीक आहे. तर मी इथे चूल पेटवायला घेतलेली आहे. इथे बरंच काय काय मी मटेरियल असं जिथे जिथे मी इथं अंगणात म्हणजे गार्डनमध्ये वगैरे सोसायटीमध्ये ते मी आणून ठेवते, नारळाच्या जावळ्या वगैरे, आणि मग ती चूल पेटवायला घेते. तर इथे मी मातीच्या भांड्यातच बनवणार आहे. मोस्ट ऑफ the me non veg काळं जे मातीचं भांडं आहे त्यातच बनवते. आणि बऱ्यापैकी लाकडं वगैरे आहे ते मी अशी आणून ठेवते घरामध्ये किंवा आहेत माझ्याकडे, तर जेव्हा चूल वगैरे लावायची असते तेव्हा ते कामाला येतात. तर इथे भांडं चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता एक हिरवी मिरची ॲड करणार आहे. इथे आधी मी मदनचं बनवून घेणार आहे, कारण की मी जेवणार नाही, मी डाएटवर आहे आता पुन्हा, त्यामुळे मला जेवायचं नाही, फक्त मदनपुरतं किंवा मदनसाठी करायचं आहे. तर इथे चूल पेटवण्याची जी कसरत आहे ना ती खरी मेहनत आहे ॲक्च्युली या चिकन बनवण्यामध्ये. चिकन बनवायला काही अवघड नाही आहे, ती चूल पेटवणं, ती कंटिन्यू चालू ठेवणं ही सगळ्यात मोठी कसरत आहे. तर ह्यामध्ये शेवटी मी नारळाच्या करवंट्या वगैरे जे काय असतं ते मी जे जमा केलेलं असतं ते मी त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि अशा पद्धतीने चूल चालू ठेवले. तिथे मी कांद्याची पात असते ना ती बारीक चिरली आणि ती कांद्या साधा आपला कांदा असतो त्याच्याऐवजी मी कांद्याची पात ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे तेलामध्ये. तर इथे व्यवस्थित कांद्याची पात आहे ती छान अशी परतून घ्यायची, छान अशी नरम व्हायला पाहिजे तोपर्यंत तिला परतून घ्यायची. आता इथे दुसऱ्या बाजूला म्हटलं मुलांसाठी पण सुरुवात करावी, तर दुसरी चूलही पेटवायची होती, चालू करायची होती, तर त्याच्यासाठी पण पुन्हा एक वेगळी कसरत. तर इथे मी मसाला घेतला आहे, चांगली पात परतून झालेली आहे. तर मसाल्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, थोडेसे तीळ आणि खसखस, कोथिंबीर इतकंच आपलं बेसिक जे मसाले असतात, इंग्रेडियंट्स असतात ते आपण घेतलेले आहे. छान त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आणि ती पण छान परतून घ्यायची, अगदी त्याला तेल सुटेस तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूला पण चूल पेटवायची आहे, त्यामुळे मग इथलं तिथलं असं चालू होतं. तर इथे माझ्याकडे ना प्लास्टिकचा पाईप आहे ब्लॅक कलरचा, त्याचा मी फुकणी म्हणून यूज करते. म्हणजे माझ्याकडे लोखंडाचं असं नाही आहे, जे प्रॉपर अशी गावाला असते जी लोखंडाची फुकणी असते ती नाही आहे, तर मी इथे प्लास्टिकचं पाईप आहे ते वापरते. आता इथे दुसऱ्या बाजूला पण चूल पेटवायची माझी कसरत आहे ती चालू झालेली. एका बाजूला मसाला आहे तो मी भाजून घेते. मसाला आहे ना तो आपला छान असा भाजत झाला, तुम्ही बघू शकता तेल सुटले. तर इथे चिकन घेतलेले आहे, चिकनला दही, हळद, मीठ आणि चिकन मसाला असं टाकून थोडा वेळ मॅरिनेट केलं होतं एक अर्धा तास. आणि त्यातलं मी थोडं चिकन आहे या भांड्यामध्ये आता काढून घेणार आहे. आणि चिकनसुद्धा व्यवस्थित आधी चांगलं परतून घ्यायचं, अजिबात म्हणजे पाणी ओतून घाई करायची नाही आहे. जेवढं चांगलं परतून घेऊ ना तेवढं ते पटकन चांगलं शिजतंय. मला काल कळालं, कारण की हे चिकन पाऊण तासाच्या आत शिजलेलं आहे, गावठी असूनसुद्धा.
त्यामुळे मला खूप बरं वाटलं, कारण की ह्याच्या आधीसुद्धा सेम एकाच ठिकाणावर आम्ही घेतलं होतं, तर मला फार वेळ गेला गॅसवरती आणि मी डायरेक्टच उकडायला वगैरे टाकलं होतं, तर थोडंसं मॅरिनेट करून ठेवलं तर ते पटकन शिजतं. आता तुम्ही बाजूची चुलीचं बघताय, माझी कसरत चालू आहे त्याच्यामध्ये. तर मी बघू शकता एका बाजूला चूल पेटवायची कसरत चालू होते आणि इथे आपलं जे चिकन आहे छान परतून झालेलं, तर मग त्यामध्ये 1-2 चमचे काश्मीरी लाल मिरची आणि 1 चमचा आपला घरचा मसाला, म्हणजे जो आम्ही वापरतो तो, प्रत्येकाने आपापल्या घरात जो वापरतो तो 1 चमचा असा मी टाकलेला आहे. पुन्हा छान परतून घेतलं एक 5-10 मिनटं आणि ह्याला आपण ना वाफेवरती शिजव, वाफेवरती नाही, झाकण ठेवून, म्हणजे काय त्याला बोलतात मला आठवत नाही आता, पण झाकण ठेवूनच असं प्रॉपर त्याला शिजवून घेणार आहोत. तर चिकन पण छान ना परतून झालेलं आहे. तर ह्यामध्ये ना मी पाणी घालणार आहे, कारण की ह्याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे. तर थोडंसं याच्यात मी पाणी घातलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवलं आणि पुन्हा त्याच्यावरती पाणी ठेवणार, झाकणामध्ये पाणी घालून ठेवणार आहे, म्हणजे जे काय आहे ना आतमध्ये करपत नाही किंवा ते आटत नाही आणि लवकर शिजतं ह्याच्यामुळे. तर कढईमध्ये सुद्धा मी तेल घेतलं आहे, कांदा घेतला आहे. कांदा छान परतून झाला की यामध्ये मसाला घालणार आहे. मुलांचा आहे त्यामुळे जास्त काही त्याच्यात तिखट वगैरे घालायचं नाही, जे काय ऑलरेडी मी मॅरिनेट करताना तिखट वगैरे घातलं होतं तेच तेवढ्यात त्यांच्यासाठी पुरेसं आहे.
ते इथे ना ॲक्च्युली मी ह्या चिकनमध्ये ना मीठ टाकायचं विसरून गेले आणि मला ते नंतर आठवलं. त्यामुळे हळूच ते झाकण काढलं आणि त्याच्यामध्ये पुन्हा मीठ टाकलं आणि पुन्हा झाकण लावून ठेवून दिलं. आता बाजूच्या चुलीवरचा तुम्ही जाळ बघू शकता, छान पेटलेला. नारळाच्या करवंट्या घातल्या ना की तो व्यवस्थित जाळ पेटतो. आणि मग त्याच्यावरती ना मी थोडंसं तेल घातलं, म्हटलं जरा तेलामुळे अजून ते चांगलं पेटेल. अजून काही इतकं मी त्याच्यामध्ये माहीर झालेली नाही आहे चुलीवरती स्वयंपाक वगैरे करण्यासाठी. जे गावातल्या बायका असतात किंवा गावच्या ठिकाणी जे नेहमी स्वयंपाक करतात त्यांना ह्यातल्या सगळे टेक्निक्स म्हणजे माहिती असतात, त्यामुळे त्यांना ते सोपं जातं. आपल्याला थोडंसं ते कठीण जातं, बस एवढंच. आता आपण इथे बघूया आपलं चिकन शिजलं आहे की नाही. एक 20 मिनटं, 20 ते 25 मिनटं झाले असतील. तर मी ह्याच्यावरचं झाकण काढून घेतलं आणि चिकन थोडंसं चेक करून बघते शिजलं आहे की नाही, कारण की मला सांगितलं होतं की गावठी कोंबडी शिजायला जरा वेळ लागतो नॉर्मलपेक्षा. तर म्हटलं ठीक आहे. आणि लास्ट टाईम जेव्हा मी एकदाच आणली होती आणि तेव्हा मला खूप बॅड एक्सपिरियन्स आलेला. तर इथे चिकन बऱ्यापैकी शिजलं आहे. अजून एक 15 मिनटं वगैरे ठेवलं, एकदम असं छान मिळून येईल, त्याच्यामध्ये छान अशी चव उतरेल. तर अजून एक 15 मिनटं मी पुन्हा चिकन ठेवते झाकण ठेवून. 15-20 मिनटं झाली आणि आता तुम्ही चिकन बघू शकता, इथे छान अशी तर्री पण यायला लागलेली आहे आणि आपलं चिकन आहे ते छान आता शिजलेलं आहे ते दिसतंय. तर चिकन इथे मला वाटतं अर्धा ते पाऊण तासामध्ये शिजून गेलं. खूप छानपैकी जाळ पण होता चुलीवरचा, त्याच्यामुळे ते इथे मुलांचं पण शिजलेलं आहे आणि मदनचं पण झालेलं आहे. तर मी थोडा वेळ ना झाकण काढून हे जोपर्यंत ते जळत राहील कोळशावरती मी ते ठेवलेलं आहे, कारण की थोडंसं मला आटवायचं होतं, एवढं पाणी नको होतं पातळ, त्याच्यामुळे. तर फक्त जेवढं कोळशावर ते दमत राहील ना, म्हणजे कोळशावरती जेवढं काही ते आटेल किंवा ते होईल तोपर्यंतच मी ते ठेवणार आहे. पण नंतर मला असं वाटलं की नको, अजून थोडंसं आपण चूल चालू ठेवूया, त्यामुळे मग निखारे पुन्हा घातले आणि पुन्हा चूल थोडीशी पेटवून घेतली आणि थोडंसं अजून आटवून घेतलं कालवण. आणि अशा पद्धतीने गावठी कोंबडीचं चुलीवरचं इथे कालवण आहे ते चालू आहे. ते इथे माझ्या मुलांची तुम्ही गडबड बघू शकता. मला आमचा फार आहे ते जी मी पेटवलेली चूल होती ते सारखं फूक मारून मारून ते विझवत होते आणि अक्षरशः माझ्या डोक्याला नुसता कधी कधी असा ताप होऊन जातो, अरे काय करू, म्हणजे ह्यांच्यासाठीच बनवते आणि ही लोकं असे मला त्रास देतात. तसा आमच्याकडे गोंधळ असतो. आणि फायनली अशा पद्धतीने गावठी चिकन आहे ते तयार झालेलं आहे. चुलीवरचं खायला अप्रतिमच होतं, छान झालं होतं आणि चुलीवरचं असल्यामुळे छान अजूनच मजा येते, म्हणजे पूर्ण मेहनत त्याच्यामध्ये उतरलेली असते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी आज खाऊन दाखवणार नाही कारण की आज मी डाएटवर आहे. पुन्हा भेटूया.